तर आपल्या मुंबईमध्ये 12 ज्योतिर्लिंगाचं मंदिर आहे, तर तिथंच आपण दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. आतमध्ये अजून भरपूर देवे आहे, तर आपल्याला त्यांचं पण दर्शन घ्यायचं आहे. इथून स्टार्ट आहे पहिलं har har mahadev. जसं की वास्तव, चाची 420 या मूवीची पण शूटिंग झालेली आहे. परत गुलशन कुमारचं जे फेमस झालेलं हनुमान चालीसा, तीही त्या मंदिरात शूटिंग झालेली आहे. गणपती बाप्पा मोरया ना. तर खरंच 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यायचं असेल ना तर इकडे तुम्ही नक्की या mahashivratri च्या दिवशी. हे बघा, ही हनुमानची मूर्ती आहे ना, इथेच गुलशन कुमार यांनी हनुमान चालीसा बसून गायलेली त्याच ठिकाणी, तेच हनुमानजी तिथे.
की इकडे शूटिंग पण झालेल्या आहेत मोठ्या मोठ्या पिक्चरच्या. तर अतिशय म्हणजे बोलतो ना हिस्टॉरिकल पण प्लेस आहे आणि तुझ्यामुळे मला हे मंदिर बघायला भेटलं. म्हणजे तुला आता काय सांगूया, भावूक झालोय, म्हणजे काय बोलू तुला. एवढे सारे देव म्हणजे 36 कोटी देव पकडू आणि 12 ज्योतिर्लिंग. नमो पार्वती पते, mahadev, har har mahadev.
har har mahadev,
व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Ganesh Athave या Marathi vlog चॅनलमध्ये. तर आज मित्रांनो आपण आलोय विलेपार्लेला. तर विलेपार्लेला का आलोय, तर आपल्या मुंबईमध्ये विलेपार्लेला 12 ज्योतिर्लिंगाचं मंदिर आहे, तर तिथंच आपण दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. खूप सारे देव पण आहेत त्या मंदिरामध्ये, म्हणजे 12 ज्योतिर्लिंग असून अजून देव पण आहेत. तर आपण तिकडे दर्शन घ्यायला जाणारच आहोत. तर त्याच्यानंतर इकडे भरपूर चित्रपटाची पण शूटिंग झालेली आहे. चांगल्या चांगल्या मूवीची शूटिंग झालेली आहे. जसं की वास्तव, चाची 420 आणि मूवीची पण शूटिंग झालेली आहे. परत गुलशन कुमारचं जे फेमस झालेलं हनुमान चालीसा, तीही त्या मंदिरात शूटिंग झालेली आहे. तर तुम्हाला माहितीच असेल की आपल्याला तिथंच जायचं आहे. माहिती नसेल तर मी तिकडे तुम्हाला घेऊन जाणार आहोत. mahashivratri जवळच आलेली आहे. शिवरात्रीला लोक शोधत असतात की महादेवाचं मंदिर कुठे आहे जवळपास. तर आता भरपूर ठिकाणी लोकांना लांब लांब जायला लागतं, पण इकडे मुंबईमध्ये विलेपार्लेला आपल्याला 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यायचं आहे. सो आपण तिकडे जाणार आहोत. तर खरंच जर तुम्हाला जवळपास असेल कुठे वेस्टर्न साईडला तर तुम्ही नक्की इकडे या आणि त्या 12 ज्योतिर्लिंगाचं महादेवाचं दर्शन नक्की mahashivratri मध्ये नक्की घ्या. सो आता आपण जास्त बोलत नाही, आता डायरेक्ट मंदिराच्या दिशेने जाऊया. सो माझ्यासोबत आज आहे, तुम्हाला त्याची ओळख करून देतो. मिथिल माझ्याबरोबर आहे. तर मिथिल, काय बोलशील बाकी? मिथिल आज माझ्यासोबत दुसऱ्यांदा ब्लॉगमध्ये आलेला आहे.
तर मिथिलला विचारूया, मिथिल काय वाटतंय तुला?
अरे दादा, thank you so much परत एकदा तुने मला बोलवलं म्हणून. सेकंड दादाने सेकंडदा मला कॉल केला की आज आपल्याला इथे यायचं आणि मी पण शॉक झालो की मुंबईमध्ये 12 ज्योतिर्लिंग, म्हणजे 12 ज्योतिर्लिंग तुम्हाला माहीत असेल, एक नाशिकमध्ये आणि असे अनेक वेगवेगळ्या ठिकाणी आहे. बट मी पण शॉक झालो आणि मी लगेच रेडी होऊन आलो. तुम्हाला बघायला आनंद भेटेल की आपल्या मुंबईमध्ये पण आहे आणि ऐतिहासिक पण बोला आणि फिल्म इंडस्ट्री पण बोला की इकडे शूटिंग पण झालेल्या आहेत मोठ्या मोठ्या पिक्चरच्या. तर अतिशय म्हणजे बोलतो ना हिस्टॉरिकल पण प्लेस आहे. किती 1969 का 59 सालापासून याची स्थापना झालेली आहे मंदिरची. So I am very happy की मी दादासोबत आलेलो आहे. चला आपण आता दादाच्या व्लॉगला जोडूया आणि आपण मंदिराच्या दिशेने जाऊया. चला, har har mahadev.
तर मित्रांनो चला आता आपण जास्त उशीर न करता आपण आज ब्लॉग आपण इंट्रो भरपूर मोठा केला आहे, पण आता आपण जाऊया डायरेक्ट मंदिराच्या इथे आणि पटकन जाऊन दर्शन घेऊया. जर काय काय ते नवीन आपल्याला बघायला भेटेल. सो har har mahadev, गणपती बाप्पा मोरया. समोर मोठा तुम्हाला गेट दिसतोय, या गेटच्या आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि समोरच मंदिर आहे. तर चला आता मंदिराचं समोरच आपल्याला दर्शन होईल आणि मग आतमध्ये जाऊया आणि महादेवाचं 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन कुठं आणि कसं होईल ते आपण आता तिकडे जाऊनच पाहूया. चला. सो मित्रांनो फायनली आपण मंदिराजवळ पोहोचलेलो आहे. बघा समोर तुम्हाला मंदिर दिसतंय, संन्यास आश्रम पण इथंच आहे. आता मंदिर चालू आहे की नाही, बहुतेक 4 वाजता चालू होणार होतं. 4 तर वाजून गेलेले आहेत, वाजले तर 4:45. तर चला पुढे जाऊया मंदिरामध्ये. सो फायनली आता मित्रांनो आपण मंदिराजवळ पोहोचलेलो आहे, संन्यास आश्रम आणि ट्रस्टीकडून हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे, संन्यास आश्रम ट्रस्ट. तर आपण आता चाललोय आतमध्ये. सो चला पहिले इथं बाहेर चप्पल काढूया आणि आतमध्ये जाऊया, कसं काय ते 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यायचं आहे. बाकी आतमध्ये अजून भरपूर देवे आहे, तर आपल्याला त्यांचं पण दर्शन घ्यायचं आहे. तर चला आतमध्ये जाऊया. 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यायला भेटतं आपल्याला मुंबईमध्ये. पहिले चप्पल काढूया, चप्पल तर काढलेली आहे. चला आता आतमध्ये जाऊया. har har mahadev. वाव किती भारी वाटते. har har mahadev, har har mahadev. इथून स्टार्ट आहे पहिलं श्री श्रीनाथजी मंदिर.
श्रीनाथजी दर्शन झालेले आहे. राम सीता हनुमानजी लक्ष्मणजी. बोला जय श्रीराम, जय श्रीराम, har har mahadev, पार्वती परमेश्वर, पार्वती परमेश्वर, श्री लक्ष्मी नारायण, लक्ष्मी नारायणचं पण दर्शन झालेलं आहे. शंकर पार्वती, आद्य जगद्गुरु शंकराचार्य, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी महेश्वर आनंद गिरीजी महाराज, अंबे माते की जय, अंबे माते की जय. अजून भरपूर आहे बघा, पुढे भरपूर आहे, भरपूर, भरपूर देवस्थान आहे. आता 12 ज्योतिर्लिंगाचं पण दर्शन घ्यायचं आपल्याला. बघा बजरंग बली की जय, बजरंग बली बघा, जय बजरंग बली, जय बजरंग बली. तिरुपती बालाजी, विठ्ठल रुक्मिणी, विठ्ठल रुक्मिणी, जय अंबे माते की जय, गणपती बाप्पा मोरया, मोरया, गणपती बाप्पा मोरया. नरसिंह, आता ज्याची तुम्हाला आतुरता होती 12 ज्योतिर्लिंगाचं, आता त्याचं दर्शन घ्यायला जाऊया आपण. चला. har har mahadev. हा बघा, संपूर्ण 12 ज्योतिर्लिंग आहे, दर्शन आहे. har har mahadev. गणेश्वर मंदिर. har har mahadev, har har mahadev. 12 ज्योतिर्लिंग. har har mahadev. जय केदारनाथ, जय केदारनाथ. आता आपण इकडे जाऊया. आता आपण जाऊया कैलासपती महादेव. कैलासपती महादेव, कैलासपती महादेव की जय. har har mahadev, har har mahadev. आता एक तिकडे राहिलंय भीमाशंकर. भीमाशंकर ना, हा. आता रामेश्वर.
आता रामेश्वर, श्री रामेश्वरजी महाराज की जय. श्री रामेश्वर, har har mahadev, har har mahadev, har har mahadev. सो आता 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन झालेलं आहे महादेव. म्हणजे जर तुम्हाला इथे यायचं असेल ना, तर खरंच 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यायचं असेल ना, तर इकडं तुम्ही नक्की या mahashivratri च्या दिवशी आणि इथं एकदा व्हिजिट मारा. खरंच खूप छान मंदिर बांधलेलं आहे आणि बाकीचं पण देवांचं खरंच खूप छान दर्शन झालेलं आहे. इथं बघा, तुम्हाला वरती दिसत असेल श्री जगन्नाथजी, त्यांचं पण दर्शन होत असेल. बघा जगन्नाथजी, खरंच खूप छान झालं आहे दर्शन. बघा इथे प्रभू श्रीराम महादेवाजी ज्योतिर्लिंग आहे आणि बघा हे हनुमानजी आहेत, राम लक्ष्मणजी आहेत. खरंच खूप भारी केलेले आहे. इथे पण भारी आहे बघा, इथे पण तुम्ही पाहू शकता. बद्रीनारायण धाम. सो श्री रामेश्वरजी, श्री भीमाशंकरजी, har har mahadev, श्री मल्लिकार्जुनजी, श्री गुणेश्वरजी, श्री त्र्यंबकेश्वरजी, त्र्यंबकेश्वरजी महाराज, श्री mahakaleshwar जी, श्री ओंकारेश्वरजी, श्री विश्वनाथजी, श्री वैद्यनाथजी, श्री पशुपतीनाथजी, श्री पशुपतीनाथजी, श्री केदारनाथजी आणि महादेवजी, श्री कैलाशपती महादेवजी, har har mahadev, ओम नमः शिवाय. आपले प्यारे गणपती बाप्पाजी, गणपती बाप्पा मोरया. चला, आपलं 12 ज्योतिर्लिंग महादेवाचं दर्शन झालेलं आहे. तर खरंच खूप छान दर्शन झालं इथे. मला आहे ना, जे पूर्ण देशामध्ये मला दर्शन करायला भेटलं नाही, ते आपल्या मुंबईच्या विलेपार्ले ठिकाणी या संन्यास आश्रमच्या एका मंदिरामध्ये. इथे बाजूला संन्यास आश्रम आहे आणि ट्रस्ट आहे मुंबई, म्हणजे मुंबईमध्ये 12 ज्योतिर्लिंग तुम्ही आता पाहिले असतील, दर्शन वगैरे पण झालेलं आहे. खूप छान दर्शन झालं खरंच. माझं मन आणि इथं खरंच प्रसन्न झालं. har har mahadev. कारण की माझं स्वप्न आहे की पूर्ण इंडियामध्ये 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्यासाठी फिरायचं आहे, पण महादेवाने माझी इच्छा इथंच पूर्ण केली आहे. पण ती पण नक्की लवकर इच्छा पूर्ण होईल. पण खरंच मला खूप भारी वाटलं, खरंच मला इथं भारी वाटलं. आणि तुम्ही आहे ना mahashivratri ला नक्की इथं या आणि एकदा नक्की इथं व्हिजिट करा. खरंच त्या मंदिरामध्ये येऊन महादेवाचं दर्शन नक्की घ्या. चला, आणि समोर बघा इथे सर्व तुम्ही पाहिले असेल की इथं बघा गणपती बाप्पांची मूर्ती आहे, खरंच खूप अप्रतिम मूर्ती आहे. आणि इथे हनुमानाची जी मूर्ती आहे ना, इथेच आपलं हे बघा ही हनुमानची मूर्ती आहे ना, इथेच गुलशन कुमार यांनी हनुमान चालीसा बसून गायलेली त्याच ठिकाणी, इथेच हनुमानजी तिथे. आणि खरंच आज मी रिअली बघतोय, खरंच मी ते त्या टायमाला म्हणजे आपण बोलतात ना, मी रोज सकाळी हनुमान चालीसा बोलत असतो, पण आज मी प्रत्यक्ष पाहतोय ती मूर्ती, खरंच खूप छान वाटते, अप्रतिम भारी वाटलं. सो तुम्ही पाहताय वरती पण बघा काय भारी भारी हे गेले, मस्त बनवले यार, मस्त बनवलंय. चला आता आपण इथून जाऊया आतमध्ये. आता इथून आतमध्ये जाऊया, इथं बघू आतमध्ये काय आहे. बघा सिंहाचा एवढा मोठा. आता आपण परत तिकडे आलोय, परत जिथून आपण सुरुवात केली होती परत तिथंच आलोय. सो फायनली मला वाटतं आता सगळं झालेलं आहे आपलं दर्शन वगैरे राधाकृष्णाचं, श्री राधाकृष्णाचं राहिलेलं आपलं दर्शन. श्री राधे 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 राधे, जय श्री कृष्ण राधे राधे. तो आता आपलं श्री राधाकृष्ण भगवानचं पण दर्शन झालेलं आहे, देवाचं पण दर्शन झालेलं आहे. आता आपण इकडे जाऊया, समोर एक दर्शन राहिलेलं आहे श्री विराट भगवान, श्री विराट भगवानजीचं पण दर्शन घेऊया आपण. खरंच खूप छान दर्शन झालेलं आहे. जलाराम जलाराम आप्पा.
खरंच खूप भारी आहे, मजा आली. दर्शन संपलेलं आहे. जर तुम्ही इथं आलात तर नक्की या. सॉरी, येत्या mahashivratri ला तुम्ही इथे नक्की या आणि खरंच दर्शन घ्या 12 ज्योतिर्लिंगाचं. जर तुम्ही इथं आलात तर भारी वाटलं मला इथे येऊन. har har mahadev. सो फायनली आता सगळ्या देवांचं दर्शन झालेलं आहे आणि खास करून आपण 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन भेटलं या मुंबईमध्ये. खरंच अप्रतिम, मन पूर्ण भारी वाटतं इथे येऊन आणि पूर्ण माझं मन हलकं झालंय, कारण की पहिल्यांदा मी मुंबईमध्ये 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं एका मंदिरामध्ये. आणि फक्त 12 ज्योतिर्लिंग नसून इथे संपूर्ण म्हणजे तुम्ही देव बघितले ना, प्रभू श्रीराम, गणपती बाप्पा, परत हनुमानजी, रामसीता, लक्ष्मणजी, परत तिरुपती बालाजी, सर्वांचं दर्शन झालेलं आहे आपल्या इथे. ते होते ना, सर्वांचं इथे दर्शन झालेलं आहे आणि खरंच मला खूप भारी वाटलं इकडे येऊन. 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्या येत्या 26 तारखेला mahashivratri ला. बस एवढंच बोलेल. आणि तुम्हाला इथे यायचं असेल तर विलेपार्ले स्टेशनला उतरा, एक 5 ते 10 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सला हे मंदिर आहे. संन्यास आश्रम बोला, कोणीही सांगेल. 12 ज्योतिर्लिंगाचं मंदिर जरी सांगितलं ना तरी कोणीही सांगेल. आता आपण आपल्यासोबत मिथिल होता दिवसभर, म्हणजे दिवसभर म्हणजे दुपारपासून आम्ही मंदिरात म्हणजे शूट करतोय. तर आज माझ्याबरोबर मिथिल होता, मी माझी व्हिडिओ शूट पण केला. तर मिथिलला खरंच मनापासून धन्यवाद. आणि मिथिलला विचारा, मिथिल तुला इथे येऊन कसं वाटलं? खरंच मजा आली की बोर झालास?
बोर नाही दादा, म्हणजे तुला काय सांगू, सर्वप्रथम तूने मला कॉल करून बोललं त्यासाठी धन्यवाद. आणि तुझ्यामुळे मला हे मंदिर बघायला भेटलं. आणि म्हणजे तुला आता काय सांगूया, भावूक झालोय, म्हणजे काय बोलू तुला, एवढे सारे देव म्हणजे 36 कोटी देव पकडू आणि 12 ज्योतिर्लिंग, त्यासाठी आपल्याला आपलं घर सोडून आपल्याला अर्धा महिना महिना आपल्याला बाहेर बाहेर फिरावं लागतं. नाशिक बोला, त्र्यंबकेश्वर बोला, की अजून खूप सारे ठिकाण आहेत, केदारनाथ बोला, तिकडे आपल्याला जावं लागतं खास या दर्शनासाठी. ते पुरे सगळे दर्शन 12 ज्योतिर्लिंग आपल्या मुंबईमध्ये विले पार्लेला भेटतात. ते 12 ज्योतिर्लिंगच नाही तर आपल्या 36 कोटी देव, मी तुम्हाला दादाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलाच आहे किती सारे इथे देवाचं स्थान आहे. आणि मी खूप प्रसन्न आणि मन शांत झालं माझं, की एवढं आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण एवढं सगळं धावपळ करत असतो आणि आपल्याला कुठेतरी येऊन शांत ठिकाणी बसायचं असतं, तर आपण दुसरीकडे कुठेतरी जातो, त्यापेक्षा मंदिरात या, मंदिरात तुमचं मन शांत करा. आणि खरंच खूप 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 भारी वाटतंय, आणि खास स्पेशली दादामुळे.
आणि खरंच इथे आलं तर मला खरंच खूप भारी वाटलं. खरंच मला आहे ना इथून जायची इच्छा होत नाहीये, पण काय करू, आता संध्याकाळची वेळ झाली की इथं गर्दी पण व्हायला सुरुवात होईल. आता 2 दिवसांनी mahashivratri पण आहे, तर तुम्ही mahashivratri ला इथं नक्की या. इथं 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन नक्की घ्या, तरच तुम्हाला भारी वाटेल. मुंबईमध्ये कुठं जास्त लांब पण नाही आहे, तुम्हाला बाहेर फिरण्यापेक्षा जर जवळ आलात तर नक्की महादेव नक्की तुम्हाला प्रकट होतील, तर नक्कीच या. आणि इकडनं जर इकडे यायचं असेल तर विलेपार्ले स्टेशनपासून वेस्टला एक 5 ते 10 मिनटं वॉकिंग आहे, जास्त काय लांब नाही आहे. फक्त बोलायचं संन्यास आश्रम, इथं आला तर तुम्हाला हे मंदिराचा Address कोणीही सांगेल, बस एवढंच बोलायचं.
बस, बाकी काय नाही. आणि मी एवढंच बोलेल, har har mahadev आणि नमो पार्वती पते महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, मोरया.
हर हर महादेव महादेव महादेव, गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आता आपण मंदिराच्या बाहेर आलेलो आहे आणि खरंच खूप छान वाटलं आता मंदिरामध्ये दर्शन घेऊन. आता मंदिराच्या बाहेर आल्याच्या नंतर राईट साईडला एक महादेवाची भली मोठी मूर्ती आहे इथे समोर आणि हत्ती आहे इथे बघा. सुंदर असं भारी केलेलं आहे बघा, तुम्ही पाहू शकता. चला आपण जवळ जाऊन बघूया. आता आपण आहे ना इथे ना गाईचा गोठा आहे, गोशाळा आहे बघा, ब्रह्मेश्वर गोशाळा. तर आपण गोशाळेत जाऊया, जरा गोशाळेत भेट देऊया. चला घेऊ काय? चला चारा घेतला आपण गोमातेला, आतमध्ये जाऊया. ये काय भरपूर लांब लांब आहेत. हा, जय गोमाता, जय गोमाता, जय गोमाता, जय गोमाता, जय गोमाता. हात लावला तर भीती वाटते रे,
कीड आहे, एकदम कीड आहे नंदीचं.
मारतात ना डायरेक्ट.
त्याचं एकच पत्ता जार आहे आता.
नको नको बाबा. चला आपण गोशाळेला पण भेट दिलेली आहे आणि गायींना पण आता थोडासा चारा वगैरे दिलेला आहे आणि खरंच खूप भारी भारी आहे, पण आपल्याला भीती वाटते हात लावायला, आपण हात नाही लावू शकत. <laughs> बघा बघा बैल बघा, बैल काय भारी वाटते रे. हे बघ काय चला, गोमातेला पण गोशाळेला पण भेट दिलेली आहे. खरंच खूप भारी वाटलं. बघा भरपूर इथं तर आलं तर खरंच मला भारी वाटलं, खरंच भारी वाटलं. कारण की आपण महादेवाच्या मंदिरात गेलो आणि इथे आलो नाही तर मग मजाच नाही. कारण की हेच तर आपलं खरं महादेवाचं वाहन आहे, जे बोलतात ना नंदी महाराज, ते हेच आहे. आणि इथे आलं की खरंच अजून मन प्रसन्न झालं, खरंच भारी वाटलं. चला, जय गोमाता, जय गोमाता, bye bye, tata, take care. So चला आता आपण गोशाळेला पण भेट दिलेली आहे आणि इथे येऊन आहे ना महादेवाच्या मंदिरात आला आणि गोशाळेला भेट नाही दिली तर मजाच नाही. कारण की आपण आता व्हिडिओ सगळा म्हणजे कव्हर केलेला आहे आणि इथे येऊन तर खरंच मन प्रसन्न झालं, खूप भारी वाटलं. म्हणजे मला वाटलं की 1-2 तासात होईल, पण खरंच गर्दी पण नव्हती, काय नाही, मस्त दर्शन झालं, महादेवाचं पण दर्शन झालं, सर्व देवांचं व्यवस्थित दर्शन झालं आणि शेवटला गोशाळेला पण भेट दिली, इथे पण बरं वाटलं. आणि आता आपण महादेवाची मूर्ती पाठी बघत असाल आणि हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. सो इकडे येऊन मला खरंच खूप छान वाटलं आणि चला आता मी इथं ब्लॉग एंड करतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी हा भाऊ नक्कीच चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येत जाईल. आणि आपल्यासोबत मिथिल पण होता, मिथिलला पण खरंच खूप छान वाटलं आणि तो तर मोबाईल पकडलाय त्यांनी. सो इथे विले पार्लेला मी पहिल्यांदा आलो आणि पहिल्यांदा आल्याच्या नंतर खरंच मी इथे पण पूर्ण मन प्रसन्न होऊनच गेलो. तर खरंच भारी वाटलं. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत har har mahadev, गणपती बाप्पा मोरया. चला.